SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
अरे मर मर मरतो तो कामगार, घाम गाळीतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला पैसे खायला त्यांची.
अरे हमाल कामगार एकजुटीचा, अरे हम सब एक है, हम सब एक है.
या माथाडी बोर्डाचं करायचं काय? माथाडी बोर्डाचं करायचं काय? सचिवांनी फोन लावला इथे आला का तो तुमचा कर्मचारी? साहेब, तुम्ही अर्धा पाऊण घंटा लागला साहेब. थोडं त्या मीटिंग पेक्षा याला महत्व द्यायचं या लोकांना, असं थोडी राहतं साहेब. फंडाची स्लिप मागायला आली, तुमच्या कायद्यात आहे का द्यायची नाही? हा, द्यायची का नाही द्यायची? द्यायची. तर तुम्ही सांगितल्यानंतर पण त्यांनी स्लिप दिली नाही. त्याच्या काय बापाचं ऑफिस आहे का काय त्या कर्मचाऱ्याचं? 2 मिनिटं. मी तुम्हाला फोन केला तर भोसलेंचा मला फोन आल्यावर मी तुम्हाला फोन आला, साहेब तुम्ही इथं या, इथं काय विषय गंभीर होणार आहे. तुम्हाला मी कळकळून विनंती केली तुम्हाला पहिली. तुम्ही म्हणले काय करू नका तात्या, कर्मचारीला आणि त्यांना पाठवा, मी स्लिप द्यायला लावतो. तुमचा कर्मचारी निघून गेला इथून, काय किंमत राहिली तुमची? आणि तुमची किंमत नसेल करत तर आमच्या कामगारांची काय किंमत करणार? आणि हे बोर्ड कशाला पाहिजेत आम्हाला? जर आमच्या कामगारांचे कामं नसतील होत तर आम्हाला काय उपयोग आहे? पहिलं आम्हाला याचं उत्तर द्या.
अहमदनगर माथाडी असंरक्षित कामगार मंडळाकडून नोंदीत माथाडी कामगारांच्या पाल्यांना पूर्वी शैक्षणिक साहित्य वाटप व्हायचे. मात्र मागील 10 वर्षांपासून हा उपक्रम माथाडी कामगार मंडळाकडून बंद झाला. मात्र स्वर्गीय शंकरराव घुले यांनी हा उपक्रम शंकरराव घुले माथाडी कामगार पतसंस्थेच्या माध्यमातून चालू ठेवला. यासाठी पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांना कमीत कमी 8 महिने नियमित पगार भरल्याची आणि भविष्य निर्वाह निधीची पावती मागितली जाते. नियमित पगार भरल्याची आणि भविष्य निर्वाह निधीची पावती अहमदनगर माथाडी असंरक्षित कामगार मंडळाच्या कार्यालयात मिळते. माथाडी कामगार मंडळाचे वरिष्ठ कर्मचारी वेतन पावती आणि भविष्य निर्वाह निधीची पावती देत नाहीत, अरेरावीची भाषा वापरतात. विशेष म्हणजे कामगार आयुक्तांनी मागेल त्याला वेतन पावती आणि भविष्य निर्वाह पावती देण्यास सांगितले आहे. मात्र माथाडी कामगार मंडळाच्या वरिष्ठ कर्मचाऱ्याकडून या आदेशाला केराची टोपली दाखवली जाते.
फंडाची स्लिप मागायला आली, तुमच्या कायद्यात आहे का द्यायची नाही? हा, द्यायची का नाही द्यायची? द्यायची. तर तुम्ही सांगितल्यानंतर पण त्यांनी स्लिप दिली नाही. त्याच्या काय बापाचं ऑफिस आहे का काय त्या कर्मचाऱ्याचं?
नाही दिली.
2 मिनिटं. मी तुम्हाला फोन केला तर भोसलेंचा मला फोन आल्यावर मी तुम्हाला फोन आला, साहेब तुम्ही इथं या, इथं काय विषय गंभीर होणार आहे. तुम्हाला मी कळकळून विनंती केली तुम्हाला पहिली. तुम्ही म्हणले काय करू नका तात्या, कर्मचारीला आणि त्यांना पाठवा, मी स्लिप द्यायला लावतो.
तुमचा कर्मचारी निघून गेला इथून, काय किंमत राहिली तुमची? आणि तुमची किंमत नसेल करत तर आमच्या कामगारांची काय किंमत करणार? आणि हे बोर्ड कशाला पाहिजेत आम्हाला? जर आमच्या कामगाराचे काम नसतील होतं आम्हाला काय उपयोग आहे? पहिला आम्हाला याचं उत्तर द्या.
काल माथाडी कामगार मंडळाच्या कार्यालयात कष्टकऱ्यांनी ठिय्या मांडला. जर आयुक्त आले नाहीत तर कार्यालयाला टाळे ठोकण्याची भूमिका घेतली. अखेर सहाय्यक कामगार आयुक्त नितीन कवळे घटनास्थळी पोहोचले.
तरी साहेब तुम्हाला अर्धा पाऊण घंटा लागला साहेब, थोडं त्या मीटिंगपेक्षा याला महत्व द्यायचं या लोकांना, असं थोडी राहतं साहेब.
त्यानंतर माथाडी कामगार मंडळाचे वरिष्ठ कर्मचारी यांच्या विरोधात सहाय्यक कामगार आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये कष्टकरी कामगारांनी तक्रारींचा पाढा सुनावला. या मनमानीला आणि अरेरावीला कष्टकरी कामगार वैतागले आहेत.
तुमचे सगळ्या अडचणी असतात, घर भाडं असतं, कोणाकडून उसने घेतलेले राहते. तुमचे पगार जर 15 आणि 20 तारखेला व्हायला लागलं तर लोक काय म्हणतात, मग रोख घ्या ना, कशाला बोर्ड लागतो आपल्याला? रोख घेतला की मग सगळं म्हणजे आम्ही जीव तुडून बोर्डात भरावं, कामगाराला रिटायर झाल्यावर त्याच्याकडे कुठेतरी त्याच्या खात्यात पैसे पडावं, त्याच्या कुटुंबाला कुठं कुठे आधार व्हावा. आम्ही भांड्या करतो, 15-15 दिवस कामगाराला बंद करतो, मग वाद होते आमच्या कामगारासाठी. जर तुम्ही नीट नेटका केलं तर ते कशाला त्यांच्यावर वाद घालायचे? बरं, आम्ही आमच्यासाठी नाही त्यांच्यासाठी वाद घालतो आम्ही.
आमच्या पगार झाल्याशिवाय यांच्या पगार करू नका तुम्ही.
मागं ते सुद्धा साहेबांना म्हणलो होतो.
वारंवार विनंती केलेली.
कामगारांचे सगळे पगार झाले, त्याच्यानंतर यांचे पगार
यांचे पगार त्याच्याच नंतर व्हायला पाहिजे.
2 वर्षातून मी ह्या महिन्यात फक्त पगार लेट भरायला आलो. यांना म्हणलं हाजरीपत्रक भरा, ते म्हणले माझ्याकडे दुसरं काम आहे, हाजरीपत्रक तू तुला भरून दे.
आम्हाला
आम्हाला हाजरीपत्र भरते. हाजरीपत्र भरू शकत नाही ते.
चेक
पगार बँकेत पैसे जाऊन भरून स्वतः मी आलो.
चेक चेक आमचं काम आहे का? चेक घ्यायचं व्यापाऱ्यांकडून आमचं काम आहे का सांगा ना.
मी हमाल पंचायत सचिव आहे. मी जर त्याला फोन केला ना तर तो माझा फोन घेत नाही.
अहमदनगर जिल्हा हमाल पंचायतचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी या वरिष्ठ कर्मचाऱ्याच्या निलंबनाची मागणी समस्त कामगारांच्या वतीने केली.
आणि तुम्हाला सांगतो, अधिकाऱ्यांच्या आपण कानावर घातलं, अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या कर्मचाऱ्याला सूचना दिल्या की ती स्लिप, आम्ही पहिले विचारलं कायद्यात तुम्हाला स्लिप द्यायचा अधिकार आहे का नाही. आता आपणच ऐकलं की अधिकारी म्हणले किती वेळा जरी स्लिप मागितली तरी आम्हाला द्यायचा कामगाराला, कारण हे माथाडी मंडळ हे कामगाराच्या पैशावर याचे पगार होतात, हे कर्मचारी जे पगार घेतात, जी लिव्ही राहते 32% लिव्ही, त्याच्यातले 4% लिव्ही ही कामगाराच्या कामाच्या पैशाच्या ह्या लिव्हीतून हे बोर्ड चालत असतं. आणि आज असं झालं की आमचेच पैसे आमच्यावरच रुबाब करायला लागले हे कर्मचारी. आता साहेबांना आपण सांगितलंय, साहेब आपल्याला लेखी देऊ राहिले की त्या कर्मचाऱ्याला आम्ही सस्पेंड करा म्हणून आम्ही त्याची 7 महिने राहिलेले आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजेत. आणि साहेबांनी सांगितलेले 3 दिवसात आम्ही त्याचा लेखी खुलासा मागू आणि त्याचं उत्तर समाधानकारक जर आलं नाही तर त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई आता काही करायचं नाही, कारण साहेबांनी सुद्धा सांगितलं की माझ्या संघात सुद्धा ते फोनवर असभ्य बोललेलं आहे. आता तुम्ही पत्रकार बंधू पण इथं आहेत, म्हणजे इतका मगरुरी, इतकी मगरुरी या कामगाराची जर अशी असेल तर साहेब, आमचा हमाल पंचायत इथं जर कर्मचारी असेल तर अशी दादागिरी आम्ही मुडीत काढल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो.
ते सुद्धा
सहाय्यक कामगार आयुक्त नितीन कवळे यांनी संबंधित कर्मचाऱ्यास 3 दिवसांची मुदत दिली असून समाधानकारक उत्तर न दिल्यास पुढील कारवाई करण्याचा शब्द दिला. कामगारांच्या कष्टातून वेतन खाणाऱ्या माथाडी मंडळाच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी कामगारांचे हित जपले असते तर आज ही वेळ आली नसती, असेही कामगार सांगत आहेत. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी सत्यजित महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.